आम्ही गेलतो बजारले. बजारले गेलो तर मग आम्ही मासोळ्याच्या दुकानातच गेलो पहिल्यानं. आणि भाजीपाला राहू दिला, मग मासोळे दिसल्या, गेलो आम्ही तिकडं. तर मग मासोळ्या दिसल्या, म्हणलं चला आपण घेऊ मासोळ्या. मग पाय टोपल्यात कानी जित्या मासोळ्या येतात. तर मग आम्ही कानी मासोळ्या पण घेतल्या आणि ते मोठा मोठाल्या घेतल्या मासोळ्या. मग छोट्या होत्या तर मग छोट्या थोड्या घेतल्या. आणि मग आले खेकडे आले तिकडं, तर खेकडे म्या म्हणलं घ्या खेकडे, कारण की मला ताप आले होते, टायफॉईड झाला होता त्याच्यामुळं. तर मग खेकडे पण घेतले. तर मग म्हणलं आता संध्याकाळी म्हणलं खाऊ म्हणले, मग नंतर ते खाऊ, मला काय खाऊ दिलं नाही, खेकडेच खाय म्हणत तू. मग खेकडे खाल्ले, टायफॉईडसाठी खेकडे चांगले राहतात ना, त्याच्यामुळं का मी खेकडेच खाल्ले. मी म्हणलं चला, म्हणलं आपण म्हणलं मासोळी काही खाऊ, आपण मासोळी जास्त होईल म्हणलं, त्याच्यामुळं मी खेकडे घेतले. खेकडे मोठा मोठाले होते. तर खेकडे होते आपलं पाचशे रुपये किलो होते.